नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
पालघर जिल्ह्यात दोन नवीन उद्योग क्लस्टरला मान्यता, क्षमता बांधणी प्रशिक्षण यशस्वीपणे पार पडले.
आपण पाहत राहा निर्भीड समाचार.
M S I C D P म्हणजेच महाराष्ट्र राज्य औद्योगिक समूह विकास योजना. ही योजना लहान आणि मध्यम उद्योगांच्या क्षमतेत वाढ घडवून आणण्यासाठी आणि त्यांच्या सर्वांगीण विकासासाठी राबवली जाते. विविध क्षेत्रांतील उद्योगांना त्यांच्या गरजांनुसार मार्गदर्शन, प्रशिक्षण व आर्थिक सहाय्य या योजनेअंतर्गत दिले जाते. यामध्ये क्लस्टर विकासावर विशेष भर देण्यात येतो. योजनेचा मुख्य उद्देश महाराष्ट्रातील औद्योगिक विकासाला गती देणे आणि स्थानिक पातळीवर रोजगार निर्माण करणे आहे. उद्योग संचालनालयाच्या महाराष्ट्र शासन यांच्या महाराष्ट्र राज्य औद्योगिक समूह विकास योजना M S I C D P अंतर्गत जिल्हा उद्योग केंद्र पालघर यांच्या विशेष सहकार्याने जिल्ह्यात दोन नवीन क्लस्टरला मंजुरी मिळाली आहे. सुपरनारी टेक्स्टाईल फाउंडेशन समूह आणि यारानोवा हनी असोसिएशन समूह हे दोन नवीन क्लस्टर आता औद्योगिक प्रगतीच्या दिशेने कार्यरत होणार आहेत. या नव्याने स्थापन होणाऱ्या क्लस्टरमधील उद्योजकांसाठी महाराष्ट्र उद्योजकता विकास केंद्र एम सी ई डी मार्फत एकोणीस आणि वीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीत जिल्हा उद्योग केंद्र पालघर येथे क्षमता बांधणी प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. प्रशिक्षणाचा उद्घाटन सोहळा उपेंद्र सांगळे, महाव्यवस्थापक, जिल्हा उद्योग केंद्र पालघर यांच्या हस्ते पार पडला. उद्घाटन प्रसंगी त्यांनी M S I C D P योजनेचे महत्त्व सांगत क्लस्टरमध्ये एकीने काम केल्यास यश निश्चित आहे, आम्ही तुमच्या पाठीशी नेहमी आहोत असे उद्गार त्यावेळी काढले. उद्धव माने, व्यवस्थापक, जिल्हा उद्योग केंद्र पालघर यांनीही उपस्थित उद्योजकांना मार्गदर्शन करताना फील्डमध्ये काही अडचणी आल्या तरी खचून न जाता उद्योग केंद्राची मदत घ्या आणि आत्मविश्वासाने पुढे जा असा त्यावेळी त्यांनी सल्ला दिला. नाना दडस, उद्योग निरीक्षक यांनी मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेची सविस्तर माहिती देत उपस्थितांना शुभेच्छा दिल्या. या दोन्ही क्लस्टरच्या तयार प्रक्रियेमध्ये अनिता कुलकर्णी यांनी समन्वयाची भूमिका पार पाडत खूप मेहनत घेतली. त्यांनी जिल्हा उद्योग केंद्राचे विशेष आभार यावेळी मानले. तसेच प्रकाश मोहिते व डॉक्टर दिनेश गुप्ता यांनी प्रशिक्षणामध्ये उद्योग व्यवस्थापन व विकास यावर मोलाचे मार्गदर्शन केले. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी धम्मपाल थोरात, प्रकल्प अधिकारी, एम सी ई डी पालघर यांनी मान्यवरांचे आभार मानले, तर सुवर्णा महामुनी यांनी प्रशिक्षण यशस्वीपणे पार पाडण्यासाठी मोलाचे सहकार्य केले. हा उपक्रम जिल्ह्यातील महिला आणि युवा उद्योजकांना प्रोत्साहन देणारा महत्त्वाचा टप्पा ठरला आहे. आपण पाहत रहा निर्भीड समाचार.